नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी लक्ष्मी मातेच्या सिद्धीविषयी परत आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आपल्या सगळ्यांनाच वाटतं ना की घरामध्ये बरकत असावी, पैशांची कधीही चणचण न भासावी आणि लक्ष्मी माता कशी आहे, चंचल आहे, आज आहे आणि उद्या नाही. आणि खूप जण म्हणतात की स्थिर लक्ष्मी पाहिजे, नाही, चंचलाच लक्ष्मी आपल्याला पाहिजे, येणे आणि जाणे, तेव्हाच तर आपल्याला सुख आणि दुःख कळलं पाहिजे. मग आता दर महिन्याच्या अमावस्येला आपल्याला काय सेवा केल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होईल याविषयी बोलणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आता सर्वपित्री अमावस्या सुद्धा आहे आणि सर्वपित्री अमावस्या म्हणा या महिन्याला पंधरवड्यात येणारी कोणती पण अमावस्या म्हणा, अमावस्येला आपण जेव्हा उपाय करतो लक्ष्मी मातेचा तर आपल्याला सुख समृद्धी वैभव प्राप्त होतं. खूप जण म्हणतात अरे अमावस्या शुभ नाही आहे, दिवाळीच्या दिवशी तर अमावस्याच असतं ना, आपण दिवा पेटवतो, लक्ष्मी मातेची आरती, भजन, कीर्तन, खूप काही गोडधोड बनवतो, मग अमावस्या खूप चांगली असतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही साऊथ साईडला गेले, गुजरात साईडला गेले तर या दिवशी ते लोक लक्ष्मी मातेला सिद्धी सुद्धा करतात आणि लक्ष्मी मातेला आवाहन देतात. त्याच प्रकारे आपल्याला सुद्धा करायचं आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी, जसं आता 2 ऑक्टोबरला अमावस्या आहे, त्या दिवशी आपल्या घराची ईशान्य कोन बघायचं आणि हा उपाय चालू अमावस्येमध्ये करायचा. जसं सकाळी अमावस्या लागली तर तुम्ही सकाळीच हा घरच्या लेडीजनी करायला पाहिजे. एक दिवा घ्यायचा, तुपाचा दिवा जळवायचा आणि ईशान्य कोनाला आपल्या घराच्या ठेवायचा. त्याच्यामध्ये 2 दाणे केसरचे टाकायचे आणि दोन विलायच्या टाकायच्या आणि तो दिवा दिवसभर संध्याकाळपर्यंत जळला पाहिजे. जसं संध्याकाळी कसं लक्ष्मी मातेचं आगमन होतं, आपल्या गावाकडे म्हणतात की संध्याकाळची टाईम आहे, घराची खिडक्या दरवाजे खुले ठेवा, लक्ष्मी माता येण्याचा टाईम झालेला आहे. तर हाच उपाय आपल्याला दर महिन्याच्या अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून चालू राहील हा दिवा तर संध्याकाळपर्यंत, पण ईशान्य कोपऱ्यालाच ठेवायचं. आणि त्यानंतर जसं तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडू पोछा मारता तेव्हा पोछा मारताना त्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाका. दुसरी गोष्ट, त्या दिवशी तुम्हाला गाय माता दिसत असेल तर गायला एक चपाती घ्या आणि त्याच्यावरती गूळ आणि थोडं तूप लावून गाय मातेला ती खाऊ घाला, त्याने तुमचं भाग्य चमकेल. तिसरी गोष्ट, या दिवशी सिद्धी स्तोत्र असतं लक्ष्मी मातेचं सिद्धी स्तोत्र, या तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ सुद्धा करू शकता, खूप चांगले रिझल्ट येतील. दर अमावस्येला हा उपाय करा. ईशान्य कोनला जेव्हा तुम्ही जागृत करता, दिवा लावता तिथं, त्या दिव्यांनी लक्ष्मी माता प्रगट होऊन तुमच्या घरामध्ये चांगला आशीर्वाद देते. पण एक लक्षात घ्या, जिथे क्लेश कलेश आहे, ज्या घरामध्ये मनामध्ये भरपूर काही पाप चालतं या वैराग्य असतं, लगातार वादविवाद असतात, तिथे लक्ष्मी माता थांबत नाही. म्हणून म्हणते कर्मानुसार लक्ष्मी माता सुद्धा आपल्याला मिळतं. खूप जण म्हणतात की हाच अमीर का, मीच का गरीब. काही लोकांचं मी जेव्हा कुंडली बघते ते एक भाऊ खूप अमीर आणि एक बिचारा गरीब असतो, याने काय पाप केलं. तर हे आपापल्या कर्माचे भोग असतात, सगळे आपापल्या कर्माने खातात. म्हणून मागचा जन्म तर माहित नाही ना, पण या जन्मात आपल्याला काय चांगलं करायचं आहे हे आपण डिसाईड करायचं. त्यानुसारच जे अध्यात्म असतं ते आपल्यावर काम करतं. म्हणून म्हणते की नेहमी लगातार असाच विचार करा की समोरच्याचं पण चांगलं झालं पाहिजे आणि त्याच्यासोबत माझं पण. धन्यवाद.